ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
रूढीग्रस्त कलावंत संघर्ष समितीच्या वतीने शनिवार चोवीस ऑगस्ट रोजी शिरसी बुद्रुक ते श्री नरसिंह पोखर्णी मंदिरात पायी दिंडी सांगता झाली असून या दिंडीचे अनेक ठिकाणी स्वागत भाविकांनी केले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्षा बायजाबाई घोडे यांनी शिवाजी फले, संजीव भागवत व देविदास पाडुरे यांचा भव्य सत्कार केला. यावेळी देवकर व देवकरीन यांचाही सत्कार करण्यात आला. ही पायी दिंडी शिरसी बुद्रुक, शिरोरी मार्ग, हटकरवाडी, साळापुरी, ब्रह्मपुरी, बडगाव, सुक्रे मार्ग श्री नरसिंह मंदिरात पोखर्णी येथे दिंडीची सांगता झाली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्षा बायजाबाई घोडे, शिवाजी फले, संजीव भागवत, विलास रणखांबे, देवदास बाडुरे, बंडू देवकर, राजू मस्के व तसेच देवकर देवकरीन व कीर्तकार मोठ्या संख्येने सहभागी होते. या पायदिंडीत रूढीग्रस्त कलावंत संघर्ष समितीचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार. मागील सव्वीस वर्षापासून शिरसी ते नरसिंह पोखर्णी आमची वैष्णवाची दिंडी नियमितपणे चालू आहे. या दिंडीच्या संदर्भामध्ये आम्ही नेहमी आमचे भजनी मंडळ, इतर सगळे लोक, आमच्या गावातील सगळे नागरिक आणि आजूबाजूचे हटकरवाडी, शिरोळी, इंदेवाडी, वडगाव, पोखर्णी, ब्रह्मपुरी, साळापुरी इत्यादी ठिकाणाहून आमचे सगळे लोक दिंडीमध्ये सहभागी होतात आणि मागील सव्वीस वर्षापासून आम्ही ह्या दिंडीमध्ये नियमितपणे पायी दिंडी आम्ही येतो, पायी यात्रेमध्ये आम्ही येतो आणि आम्हाला नरसिंहाचं, लक्ष्मी मातेचं असा आशीर्वाद मिळालेला आहे की आम्हाला ते नेहमीच कंटिन्यू चालू राहावं असं आमच्या देवाच्या पुढे मागणं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार, धन्यवाद, तुम्ही आमचं स्वागत केलं.
दिनांक चोवीस चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी शिरसी ते नरसिंह पोखर्णी येथे पायी दिंडीचा वारसा सतत फले साहेब चालवत असतात. पण यावर्षी अनोखी दिंडी म्हणजे देवकरीन आराधी जोगती हलकी वादक, सनई वादक, सुरवादक अशा रूढीग्रस्त संघर्ष समितीच्या वतीनं सर्व देवकर देवकरणी हलकी वादक, सनई वादक, सुरवादक हे सुद्धा फले साहेबांच्या दिंडीमध्ये सामील झाले आणि त्या दिंडीचं स्वागत देवकरांच्या वतीनं करण्यात आलं. की असंच परिवर्तनाच्या दिशेनं हा लढा आमचा जाती अंताचा आहे आणि ह्याच्यामध्ये देवकर, देवदासी, आराधी, जोगती, टाळकरी, भजनी मंडळ सर्वांच्या वतीनं.
शिरसी बुद्रुक ते नरसिंह पोखर्णी येथे दिंडी आलेली आहे आणि रूढीग्रस्त संघर्ष समितीच्या वतीनं भले साहेबांच्या दिंडीचं स्वागत करण्यात आलेलं आहे. एवढं.